दरम्यान साकोलीत भाजपचे बंडखोर पटोलेंची सुपारी घेऊन उभे आहेत. पटोले निवडून आल्यास लाडकी बहीण योजना बंद होणार असा खळबळजनक दावा Chandrashekhar Bawankule यांनी केलेला आहे.
एक आपल्या पक्षाचा बंडखोर गद्दार, काय झालं? त्यांना मी सांगितलं यावेळेस अविनाश ब्राह्मणकरला लढू द्या, पुढच्या वर्षी तुमचा मी नक्की विचार करीन, मी पक्षाचा अध्यक्ष आहे, पुढच्या वेळी नक्की तुमचा विचार करीन, मी स्वतः बोललो. बंधूंनो, मी त्यांना समजवलं पण समजले नाही. Nana Patole ची सुपारी घेऊन उभे आहे. मी सांगतो तुम्हाला, Nana Patole ची सुपारी घेऊन उभे आहे. सोमदत्त करंजेकरला मत देणं म्हणजे Nana Patole ला मत देणं आहे. समजलं का तुम्हाला ताई? बघा, अविनाश ब्राह्मणकरचं मत म्हणजे Chandrashekhar Bawankule चं मत आहे. अविनाश ब्राह्मणकरचं मत म्हणजे सात या ठिकाणी आपलं सरकार आणणारं मत आहे. एक चूक जर केली ना तर Nana Patole निवडून येतील आणि आमची लाडकी बहीण योजना बंद होईल.